श्री स्वामी समर्थ. जे करती दांभिक भक्ती तयावरी स्वामी कृपा न करती, सद्भावे जे ओवाळती त्यावरी होती कृपाळुवा. किती सुंदर ओवी स्वामींनी आपल्या या चरित्रामध्ये सांगितली आहे. जे लोक दांभिक भक्ती करतात, इतरांनी चांगलं म्हणावं आणि त्यांचं मन जागेवर नसेल आणि ते जर स्वामींची सेवा करत असेल, ती भक्ती स्वामींपर्यंत पोचत नाही. पण जर अंतकरणापासून एकाग्रतेने महाराजांच्या चरणाशी लीन होऊन त्यांची जी सेवा केली तर ती लवकर महाराजांपर्यंत पोचत असते. स्वामी भक्तांनो, आज आपण जो काही अनुभव बघणार आहोत तो खूप म्हणजे खूप रोमांचक आहे. प्रत्येक स्वामी भक्त हा महाराजांचं नामस्मरण करत असतो, कुठल्याही देवतेचं नामस्मरण तो करतो, पण त्याचं जे नामजप आहे ते कसं सिद्ध होतं आणि सिद्ध झाल्यानंतर त्याला कुठले कुठले अनुभव येतात, कुठल्या प्रचिती येतात, हे आपण या अनुभवातून आज बघणार आहोत. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत स्किप न करता प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. मला स्वामींनी जे काही आज दिलं आहे ते फक्त स्वामींच्या कृपेमुळे. मी जे काही आहे ते फक्त स्वामींमुळे. स्वामींच्या नामामध्ये जी ताकद असते ती कशातच नाही, असं मला इथे म्हणावंसं वाटतं. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम मला सांगायला आनंद होईल की मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आले. स्वामी भक्तांनो, जेव्हा माणूस दुःखामध्ये असतो तेव्हाच कुठेतरी मार्ग शोधत असतो. आमच्या घरी सर्व काही प्रतिकूल, सर्व व्यवस्थित होतं, परिस्थितीही चांगली होती. माझे वडील हे चांगल्या जॉबवरती होते, आई गृहिणी आणि मला एक बहीण, आम्हाला भाऊ नाही, असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. पण म्हणतात ना, काही ना काही दुःख अडचण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतं, कारण जगामध्ये असा एकही माणूस नाही की तो सर्व गुण संपन्न आहे, त्याचबरोबर त्याला कुठलीच अडचण नाही, कुठलंच दुःख नाही. असंच माझ्या बाबतीत देखील घडलं होतं. माझ्या चेहऱ्यावरती खूप मोठा काळा डाग होता. या डागामुळे मला खूप स्थळं यायची, पण पसंती मात्र येत नव्हती. कुठूनच मला पसंती येत नसायची. माझ्या वडिलांचं खूप इच्छा होती की मला चांगल्या घरी द्यावं, चांगलं स्थळ मिळावं, धार्मिक लोक असावे, असं खूप वाटायचं. पण जिथं आम्हाला पसंत झालं तिथं त्यांना पसंत होत नसायचं. असं खूप वेळेस झालं. आम्ही अक्षरशः हतबल झालो. माझं वय जवळपास अठ्ठावीस एकोणतीस चालू होतं. खूप सारे प्रयत्न करून देखील आम्ही अपयश आम्हाला येत होतं. त्यावेळेस काय झालं की आमच्या ज्या काकू आहेत त्या स्वामींच्या खूप निस्सीम भक्त होत्या. त्या आईला खूप दिवसाचं सांगत होता की तुम्ही मठामध्ये जा, स्वामींची सेवा करा, तिला छान स्थळ येईल, लग्न जमेल असं सांगत होत्या. पण आम्ही त्यांच्यावरती कधीही विश्वास ठेवला नाही. ती आमच्या आयुष्यातील खूप मोठी चूक झाली असं म्हणावं लागेल. पण असंही असतं, ज्यावेळेस भाग्योदय होतो आणि महाराजांचं आगमन ज्यावेळेस व्हायचं असतं त्याच वेळेस महाराज आपल्या घरी येत असतात आणि आपल्याकडून सेवा ही करून घेत असतात. असंच झालं. मग आम्ही शेवटी खूप हतबल झालो आणि शेवटी एक दिवस आम्ही बाजार आणायला चाललो होतो. त्यावेळेस काकू आम्हाला पुन्हा भेटल्या, पुन्हा तेच विषय तेच सांगू लागल्या. त्यावेळेस मात्र की नाही, आता आपण करूया. आईला म्हटलं की आपण करूया, जाऊन तर बघूया, शेवटचा पर्याय म्हणून. म्हणून आम्ही मठामध्ये गेलो, आरतीला गेलो. आरतीला गेल्यानंतर हळूहळू आम्हाला ओढ लागली, आरतीला जाऊ लागलो. तिथे जाऊन महाराजांचं नामस्मरण माळजप करू लागलो आणि तिथे गुरुवारी प्रश्नोत्तर सेवा होत होती. म्हणून आम्ही प्रश्नोत्तर करण्यासाठी मी आणि माझी आई आम्ही दोघीजणी गेलो. तिथे गेल्यानंतर प्रचंड गर्दी होती. आम्ही नंबर लावला. नंबर लावल्यानंतर कुंडली वगैरे सर्व काही घेऊन गेलो होतो. नंबर वगैरे लावला. खूप गर्दी असल्यामुळे आमचा नंबर जवळपास पंधरा ते सोळावा होता आणि खूप वेळ एकाएकाला देत असल्यामुळे आम्हाला खूप वेळ होता. मग आम्ही म्हटलं की आपण घरी जाऊ, पुन्हा येऊया. पण आई म्हटली जर आपला नंबर येऊन गेला तर आपल्याला पुन्हा खूप वेळ बसावं लागेल, त्यापेक्षा आपण इथेच महाराजांची सेवा करत बसूया असं ती म्हटली. मग आम्ही तसंच केलं, माळी जप वगैरे केल्या. बाहेर सडा रांगोळी करायची होती, अवधन औदुंबराच तिथे रांगोळी काढायची होती. मग मी ते काम केलं, आईने माळजप केली. त्यानंतर आमचा नंबर आला. आम्ही प्रश्नोत्तर सेवेसाठी बसलो, महाराजांपुढे बसलेलो होतो. प्रश्न उत्तर आम्ही करत होतो, सर्व काही सांगितलं. त्यांनी आम्हाला खूप सेवा दिल्या. म्हणजे त्यांनी सांगितलं की तुम्हाला वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, त्याचबरोबर कुलदेवतेचा देखील तुमचा कोप झालेला आहे. तुम्ही कुलदेवतेचा कधीच मान सन्मान केलेला नाही, त्यामुळे तुमच्यावरती हे खूप मोठे संकट ओढवलेले आहे असं म्हटले. मग त्यांनी आम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ दिले. त्यानंतर कुलदेवतेचा मान सन्मान करायला लावला. इतरत्रही खूप साऱ्या सेवा दिल्या. आईलाही एकशे आठ स्वामीचरित्र पारायण दिले. वडिलांना मल्हारी सप्तशती वाचायला सांगितली. असं त्यांनी करायला सांगितलं. आता आम्ही सेवा सुरू केली. मला गुरुचरित्र पारायण दिले होते, मी ते पारायणाला सुरुवात केलेली होती. सर्व काही सुरू झालं. हळूहळू महाराजांच्या सेवेमध्ये खूप मन रमू लागलं, सेवा करू लागलो. एक वर्षाचा काळ गेला. एक वर्ष निरंतर आम्ही खूप भक्तिभावाने महाराजांची सेवा केली आणि एका वर्षानंतर माझ्या आयुष्यामध्ये भाग्योदय झाला असं मला म्हणावंसं वाटतं. कारण एका वर्षानंतर मला खूप छान स्थळ आलं. आम्हाला अपेक्षा देखील नव्हती की आम्हाला असं स्थळ येईल आणि त्यानंतर ते मला पसंत करतील असंही वाटत नव्हतं, कारण मुलगा हा खूप छान होता, त्याचबरोबर शिकलेलाही होता, छान जॉबवरती होता, घरची परिस्थितीही छान होती आणि ते स्थळ आलं. आम्हीच तर विषय सोडून दिलेला होता की ते मला पसंत करतील, कारण माझ्या चेहऱ्यावरचा डाग हा खूप मोठा होता. मग ते आम्हाला बघून गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. माझी स्वामींची पूजा चालू होती. नामस्मरण करत बसलेली होती. पूजा करता करता महाराजांचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं मी बोलत होती. त्याच वेळेस माझ्या वडिलांना नऊ साडेनऊची वेळ असेल त्यावेळेस कॉल आला की आम्हाला मुलगी पसंत आहे, पुढची बोलणी करण्यासाठी कधी यायचं असं म्हटल्यानंतर आनंदाला पारावार राहिला नाही. वडिलांनी सांगितलं की जेव्हा तुम्हाला वेळ असेल तुम्हीच आम्हाला सांगा, आम्ही तयारी करू. आणि मग वडिलांनी माझ्या आईला बोलून घेतलं की अशी बातमी आलेली आहे. मला खूप आनंद झाला, आईलाही खूप आनंद झाला, कारण आम्ही लगेच महाराजांपुढे नतमस्तक झालो. ही स्वामींचीच कृपा आहे. पुढच्या गुरुवारी बोलणी करण्यासाठी सर्व लोक आले, बोलणी वगैरे झाली, सर्व काही झालं आणि विशेष म्हणजे त्यांनी हुंडा देखील मागितला नाही, पण तुम्ही फक्त लग्न करून द्या असं त्यांनी सांगितलं. आणि मग सर्व काही व्यवस्थित झालं आणि माझी लग्नाची डेट धरली. माझं लग्न देखील महाराजांनी गुरुवारीच पकडलं, कारण अगोदरची डेट निघत होती ते मध्ये थोडे प्रॉब्लेम होते, कारण घरच्यांचं इतरांचं बहिणीचे पेपर असल्यामुळे ती तारीख धरली नाही. पुढची जी डेट धरली ती डेट फक्त गुरुवारी येत होती. आणि मग स्वामींना हे दाखवून दिलं की मीच हे सर्व काही जुळवून आणलं होतं. एक वर्षाच्या त्या सेवेने सर्व काही झालं. पण एक वर्षामध्ये महाराजांनी माझी इतकी परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेमध्ये मी पास देखील झाले असं मला म्हणावं वाटतं. मी स्वामींशी खूप जोडली गेली. मी महाराजांचं खूप नामस्मरण करत होती. माझं नामस्मरण इतकं असायचं ना की मी कुणाशीच बोलत नसायची, मला फक्त नामस्मरण करू वाटायचं. इथपर्यंत माझी लेवल गेली होती. हळूहळू नामस्मरणात रुची वाढत होती, प्रेम वाढत गेलं. माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर देखील मी स्वामींचं नाम कधीही सोडलं नाही, कारण आयुष्यात जे काही घडलेलं होतं, जे काही मिळालं होतं ते स्वामी कृपेने मिळालं होतं. कारण इतरत्र सर्व आम्ही प्रयत्न करून थकलो होतो. शेवटी महाराजांनीच अशक्य असणारी गोष्ट आमच्या आयुष्यामध्ये शक्य केली होती. माझं जे मिस्टर होते ते खूप छान स्वभावाचे, सासू सासरेही छान. घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान म्हणजे माझे जे सासरे होते ते दत्त महाराजांचे भक्त होते. दत्त महाराजांची ते खूप सेवा करायचे. आमच्या घरी दरवर्षी दत्त जयंतीला गुरुचरित्र पारणाचा सप्ताह बसत असायचा. त्यामुळे महाराज अगोदरच माझ्या आधी तिथे होते. त्यामुळे मला फार काही त्रास झाला नाही सेवा करण्यासाठी. महाराजांचं अधिष्ठान वगैरे मी केलं. घरचे कोणीच मला काही म्हटले नाही. महाराजांची सेवा सुरूच होती. मी जास्त नामस्मरणावरती भर देत होते. कंटिन्यू नामस्मरण करायची. स्वयंपाक करताना, धुणे धुताना, भांडे घासताना, फरशी पुसताना कंटिन्यू माझं नामस्मरण चालू होतं. आणि मला या नामस्मरणामध्ये एक अनुभव असा आला की माझं जे नामस्मरण हळूहळू वाढत होतं तसं तसं मला प्रचिती येत होती, थोडे थोडे अनुभव येत होते.
माझ्यामध्ये मला बदल दिसू लागलेले होते. प्रत्येकजण हा आपला हे करत असतो, नाममंत्र जप करत असतो. जर तुमच्यासोबत देखील स्वामी भक्तांनो असं काही घडत असेल तर तुम्ही समजून जा, तुम्ही योग्य दिशेने चाललेला आहात. कारण त्यावेळेस मला देखील काही कळत नव्हतं, मलाही समजत नव्हतं, पण आज मला कळत आहे की माझ्या बाबतीत असं का बरं घडत होतं. ह्यो नामजपाचा परिणाम होता. नामजपामुळे माझ्यामध्ये असं होत होतं. सर्वप्रथम जे मी नामजप कंटिन्यू करत होते ते नामजप अगोदर मी माझ्या तोंडाने करत होते. तोंडाने मोठ्या आवाजात मी बोलायचे. नंतर माझं नामजप जसं जसं वाढत गेलं तसं तसं माझं तोंड बंद झालं आणि माझ्या मनामध्ये ते नामजप कंटिन्यू सुरू असायचं. जेव्हा मी जेवत असायची, इतरांशी बोलत असायची, तेव्हा देखील माझं हे नामजप सुरू असायचं. हा बदल माझ्या आयुष्यात खूप मोठा त्यावेळेस झालेला होता. त्यानंतर दुसरा असा बदल झाला स्वामी भक्तांनो माझ्यामध्ये की माझ्यातील मला अगोदर खूप प्रचंड राग यायचा. कोणी थोडं जरी बोललं तरी मला खूप चिडचिड व्हायची, राग यायचा. पण जसं माझं हे नामस्मरण वाढलं होतं ना, मला काहीच राग येत नव्हता. माझा स्वभाव हा पूर्णपणे शांत झालेला होता. जिथे मी निगेटिव्ह विचार करायचे तिथे पॉझिटिव्ह विचार आता मी करू लागलेली होती. हे मला आत्ता कळत आहे, त्यावेळेस मला काहीच कळत नव्हतं. त्यानंतर माझ्यामध्ये कुठल्याही असं मला प्रेमाची भावना उत्पन्न झाली. असं कुणावरतीही मला दया यायची, प्रेम यायची, माया यायची, त्याचं दुःख मला बघितलं जात नव्हतं. हे नामस्मरणाने घडत होतं हे मला आज कळतं. त्यानंतर असा मला संकेत मिळत होते. त्यानंतर पुढे काय झालं की माझ्या आयुष्यामध्ये या नामस्मरणाने आयुष्यात खूप सारे बदल होत गेले आणि मला ज्या पाहिजे आहे त्या गोष्टी हळूहळू या नामस्मरणाने मिळत गेल्या. आणि जेव्हा माझं नाम असं खूप मोठ्या लेवलपर्यंत पोचलं असं मला वाटतं, त्यावेळेस मला काय झालं की मला असं वाटू लागलं की आता मला कुणाशीच बोलू नये असं कधी कधी वाटायचं. एखादी व्यक्ती जर बोलायला आली आणि ते जर असं कुणाचे निंदास्तुती असं काही करत असेल तर त्यावेळेस मला खूप वाईट वाटायचं आणि इथून कधी मी जाईल, कधी एकांतात जाईल असं वाटायचं. माझ्याजवळ जर कोणी नसेल तर मला खूप छान वाटायचं एकांतामध्ये, कारण त्यावेळेस माझं नाम हे खूप, माझं नामस्मरण खूप होत असायचं, त्यामुळे एकांत मला आवडत असायचा. स्वामी भक्तांनो, हे लक्षण फक्त महाराजांपर्यंत आपल्याला पोहोचण्याचे असते. महाराजांपर्यंत आपण खूप पुढे जात आहोत हे लक्षण जर आपल्यामध्ये दिसत असेल तर तुम्ही योग्य मार्गाने चाललेला आहात. कारण असं माझ्यासोबत प्रत्येक क्षणी घडत होतं. मला एकांत खूप आवडायचा, कोणी माझ्याशी बोलू नये असं वाटायचं, लवकर बोलून मी कधी एकांतात जाईल अशी माझी भावना तयार होत होती. मला नामस्मरणामध्येच गोडी वाटत होती हे. आणि त्यानंतर जे काही आपलं हे आहे, ही मोहमाया आहे, महाराजांनी तयार केलेली जी मोहमाया आहे ती मोहमाया त्यामध्ये मला अडकायला आवडत नव्हतं. कुठल्याही भोगवासनेमध्ये मी अडकत नव्हती, मला तिथे अडकूच वाटत नव्हतं, कारण तिथे कुठलीच असं इच्छा नसायची की हे मला पाहिजेच म्हणून. फक्त असं वाटायचं की महाराजांनी माझ्याजवळ असावं, कंटिन्यू माझ्या मनामध्ये नामस्मरण चालू असावं, असं एवढीच इच्छा माझी असायची. हे जेव्हा मला कळालं की हे मा नामाचं योग्य साधन आहे आणि त्यानंतर जे जे मी बोलायची ते ते सत्य होऊ लागलं. हे काय होत आहे माझ्यासोबत मला कळत नव्हतं. आणि ज्यावेळेस माझे गुरु महाराज मला भेटले, गुरूंनी मला ज्यावेळेस भेट दिली, ज्यावेळेस सांगितलं की तुझ्या नामस्मरणाने हा चमत्कार घडत आहे, तू जे नाम जप करत आहे त्यामुळे तुझ्यात हे बदल झाले आहे, त्याचबरोबर तुझं नाम हे सिद्ध झालेलं आहे, तू एवढा नाम जप केला त्यामुळे तुझं नाम हे सिद्ध झालेलं आहे, तू जे जे आता इच्छा करशील, जे जे बोलशील ते तुझं सत्य होणार आहे. असं ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस माझ्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. कारण मला हे अगोदर माहीतच नव्हतं की असं असतं की काय. मी फक्त एका प्रेमाने, महाराजांवरच्या प्रेमाने, त्यांची श्रद्धाभाव आणि मला जेव्हा मी नामजप करायची तेव्हा मनाला खूप शांती वाटायची. कुठलेही विच निगेटिव्ह विचार माझ्या मनात तेव्हाच येत नव्हते. निगेटिव्ह विचार नाही, कुठलेही टेन्शन नाही, कुठलेही चिंता नाही, कारण मी माझं पूर्ण आयुष्य स्वामींवरती सोडून दिलेलं होतं. तुम्ही माझ्या आयुष्यात जे करताल ते घडणार आहे हे मला माहीत होतं. असं मी स्वामींना सांगून फक्त नामजपामध्ये माझं लक्ष केंद्रित केलं आणि त्यामुळे स्वामी भक्तांनो आज मला खूप म्हणजे खूप मोठा साक्षात्कार महाराजांचा झालेला आहे. साक्षात महाराजांनी मला दर्शन दिलं. मला प्रत्यक्षात प्रत्येक क्षणोक्षणाला वाटतं की महाराज इथे येत आहे, महाराज माझ्या जवळ आहे, महाराज माझ्यासोबत चाललेले आहे. कारण महाराज हे कुठेही नाही, कोणत्याच मंदिरात नाही, कुठेच नाही, महाराज हे आपल्या हृदयामध्ये आहे. याची जागृती महाराजांनी मला करून दिली. प्रत्येकालाही होत असते, फक्त आपलं नामजप तेवढं झालं पाहिजे. नामजप सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला देखील असाच अनुभव येणार आहे, अशीच प्रचिती येणार आहे की महाराज तुमच्यामध्येच आहे, इतरत्र कुठेच नाही. ज्यावेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा सावकाश मंत्र जपला जातो, मनाला एक आपल्या मनाला शांती मिळते. त्याचबरोबर अशी भावना तयार होते की महाराज कुठेच नाही, आपल्यामध्येच आहे. त्यावेळेस असं वाटतं की या जगात दुसरं कोणीच नाही, फक्त स्वामी आणि मी एवढंच असावं. इथपर्यंत माझं झालं होतं. त्यानंतर स्वामी भक्तांना पुढची स्टेप अशी होती, हे सर्व झाल्यानंतर जेव्हा मी ध्यानाला बसायची, ध्यान लावायची, ज्यावेळेस ध्यान लावल्यानंतर मला दुसरं काहीच समोर दिसत नसायचं, फक्त महाराज दिसायचे. महाराज कसे, महाराजांचे डोळे, महाराजांचं रूप, सर्व काही दिसायचं. महाराज माझ्याशी बोलू लागले होते. माझ्या मनामध्ये महाराज एकवटले होते. महाराज माझ्या अंतरात्म्यातून मला आवाज यायचा की तू असं कर. मी जर काही त्यामध्ये प्रश्न विचारला तर प्रश्नाचं उत्तर माझ्या अंतरात्म्यामधून मला मिळत असायचं. ते माझे महाराज माझ्याशी बोलत होते. हे फक्त नामजपाने शक्य झालेलं होतं. नामजपाने शक्य होत असतं हे मला माझ्या गुरूंकडून कळालं की नामजपाने हे होतं. ज्यावेळेस असं होत तुमच्यासोबत देखील आज असं घडत असेल तर तुम्ही योग्य पद्धतीने नामस्मरण करत आहात आणि असं प्रत्येकासोबत होत असतं, कारण आत्म्याची जागृती ही नामजपानेच होत असते, दुसरं कशानेच होत नसते. हे मला माझ्या गुरूंकडे कळालं प्रत्येक भक्ताने असं करावं, असं नामस्मरण करावं, महाराजांची अशी सेवा करावी. भले तुम्ही कितीही दुःखात असाल, संकटात असाल, पण अशा प्रकारे जर नामजप केला, इतरांची मन दुखवले नाही, कुणाचीही निंदास्तुती केली नाही, जर स सत्याने चालला तर महाराज तुमच्या पाठीशी सदैव आहेत. कारण महाराज म्हणतात, भिहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे अभयवचन प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामींनी दिलेलं आहे. महाराजांची इच्छा होती, महाराजांनी मला सांगितलं की तू हे अनुभव इतरांना सांग, म्हणजे इतर देखील महाराजांच्या जवळ जाण्याच्या योग्य मार्गावर आहेत की नाही हे त्यांना देखील कळेल. म्हणून हा अनुभव आज मी तुमच्यासोबत येथे शेअर करत आहे. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे, किती शिकून जाणारा आहे. आपण योग्य चाललो की नाही हे आपल्याला कळण्यासाठी हा अनुभव खरंच ताई तुमचा खूप सुंदर होता. तुम्हाला स्वामी भक्तांनो या ताईंचा हा अनुभव कसा वाटला नक्की आपल्या कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.